स्टार्ट. ऐका, आता आपण बघा, income tax, income tax, income tax, income tax, बरोबर का नाही? राज्य विक्री कर, राज्य विक्री कर, राज्य विक्री कर बघितलं, सीमा शुल्क बघितलं, जमीन महसूल बघितलं, व्यवहार कर बघितलं, व्यवसाय कर, सॉरी व्यवसाय कर बघितलं. पण सर हे नेऊन कोणापाशी भरायचं? डिपार्टमेंट पाहिजे ना त्याला, कोणापाशी तरी भरलं पाहिजे ना. तर ते भरायचं कोणापाशी? सी बी डी काय D T, C B D T. C म्हणजे सेंट्रल, बी म्हणजे board of direct tax, C B D T आणि सीबीआयसी दोन डिपार्टमेंट आहेत. कुठली कुठली? सीबीडीटी आणि C B I C. C B I C Central Board of Indirect Tax and Custom. कळलं का? प्रत्येक शब्दाचा ना शब्दाचा अर्थ मी तुम्हाला आता टॅक्स चालू करणार आहे शिकवायला, कळते का? प्रत्येक शब्दाचा ना शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. इथपर्यंत कोणाला काय अडचण? नक्की? हा, तर आता नीट आहे का मी काय बोलतोय ते? भारतामध्ये एकोणीसशे चोवीस ला, भारतामध्ये काय एकोणीसशे चोवीस ला सीबीआर आलं. काय आलं? सीबीआर. सीबीआर चा अर्थ आहे Central Board of Revenue. Central Board of Revenue, Central Board of Revenue. Revenue म्हणजे महसूलच. रेव्हेन्यू म्हणजे काय? महसूल. पण कुठला? केंद्राचा. सेंट्रल नाव आहे का नाही? मग सेंटर केंद्रामध्ये काय केलं? बोर्ड निर्माण केलं. कशासाठी? महसूल गोळा करायला, एकोणीसशे चोवीस ला. म्हणून त्याला नाव दिलंय सेंट्रल बोर्ड ऑफ रेव्हेन्यू. अर्थ कळला का? आणि एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट ला काय केलं आपण? त्याचं विभाजन केलं. त्याचं काय केलं? विभाजन. एक केलं सीबीडी डी टी, एक केलं सीबीडीटी म्हणजे, आणि एक केलं सीबीआयसी मध्ये. I C नंतर झाले, आता अठराला झाले ईसी मध्ये. सीबीईसी ही इनडायरेक्ट टॅक्स साठी, सीबीडीटी हे डायरेक्ट टॅक्स साठी, एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट ला. लक्षात आलंय का? आता मी एक्सप्लेन करतो, नीट ऐका. विभाजन झालंय एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट ला. बघा, कायदा केला, कायदा तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला काय केला? कायदा संमत झाला, म्हणजे लोकसभेत राज्यसभेत तो पारित झाला. तारीख होती तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. तारीख किती होती? तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला. आणि एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला हे संमत झालेला कायदा काय झाला? लागू झाला. तारीख आहे एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला जो काही विभाजनाचा कायदा आहे तो काय झाला? लागू झालेला आहे. काय अडचण नाही. पण संमत कधी झाला कायदा? तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला. काय कायदा होता की आपण जे काय सेंट्रल बोर्ड ऑफ रेव्हेन्यू आहे त्याचं विभाजन करू, एक डायरेक्ट टॅक्स साठी करू, एक इनडायरेक्ट टॅक्स साठी करू. विभाजन कळलं का? मग त्यासाठी विधेयक मांडलं आणि विधेयक मांडलं ते तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला संमत झालं. एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट पासून कायदा लागू झाला आणि डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्सचे डिपार्टमेंट वेगवेगळी झालेली आहेत. लक्षात आलं का? आपले जे वित्त मंत्रालय आहे का, सगळ्यांना माहित आहे वित्त मंत्रालय म्हणजे अर्थ मंत्रालय आहे का? मग त्या वित्त मंत्रालयाअंतर्गत महसूल विभाग आहे. कुठला विभाग? महसूल. आणि त्या महसूल विभागामध्ये डायरेक्ट टॅक्स साठी आणि इनडायरेक्ट टॅक्स साठी काय आहे? विभाजित विभाजित विभाग आहेत, वेगवेगळे विभाग आहेत. लक्षात आलं का? वरती कोण? वित्त मंत्रालय, त्याच्या खाली कोण? महसूल विभाग. महसूल विभागात दोन, डायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्स. कळलं का? त्यांचं विभाजन झालं, संमत झाला कायदा तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला लागू झाला एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला. लक्षात येईल का? डायरेक्ट टॅक्स साठी डायरेक्ट टॅक्स साठी कुठलं डिपार्टमेंट आहे? Central Board of Direct Tax. Indirect साठी कुठला आहे? Central Board of Indirect Tax and Custom. सध्या म्हणजे कस्टम कधी नाव झालं इनडायरेक्ट टॅक्स ते बघूयात आता. इथपर्यंत कोणाला काय अडचण नाही. बघा आता कायदा पास झाला, संमत केला तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला आणि लागू झाला एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला. कधी लागू झाला? एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला. कळतंय का मी काय बोलतोय ते? आता पुढे बघा, सीबीईसी आणि सीबीडीटी. सीबीडीटी कुणासाठी आहे? डायरेक्ट टॅक्स साठी आहे. सीबीडीटी हा विभाग कुठल्या करासाठी आहे? म्हणजेच प्रत्यक्ष करा संदर्भात आहे. आणि सीबीईसी हा विभाग इनडायरेक्ट टॅक्स साठी आहे. कुणासाठी? म्हणजे अप्रत्यक्ष करा संदर्भात आहे. आता सीबीईसी म्हणजेच काय? सीबीईसी म्हणजेच काय? Central Board of Excise and Custom. दीप्तीचे पप्पा आपले एक्साइज डिपार्टमेंट आहेत का? एक्साइज पीएसआय, उत्पादन शुल्क, एक्साइज म्हणजे कळलं का? हे तुम्हाला सगळं इन डिटेल मध्ये शिकवणार. कस्टम काय असतं, एक्साइज काय असतं, सगळं इन डिटेल मध्ये. आता हे कसं वर्ण वर्ण चाललंय हे तुम्हाला जस्ट माहित असावं म्हणून सांगतोय मी तुम्हाला, कळलं का? हा, पुढे बघा आता Central Board of Excise and Custom हे कुणाचं नाव आहे? सीबीईसीचं. मग एकतीस मार्च दोन हजार अठरा ला मोदी सरकार, कधी? एकतीस मार्च दोन हजार अठरा ला या सीबीईसी चं नामकरण काय केलं? सीबीआयसी. काय नामकरण केलं? काय नाम केलं? नामकरण, हा नाव बदललं त्याचं. सीबीईसी चं नामकरण केलं सीबीआयसी. ईच्या जागी फक्त आय आणला. कशा जागी? ईच्या जागी फक्त आय आणलेला आहे. काय अडचण नाही, समजलं? हा, पुढे बघा आता Central Board of Indirect Tax and Custom हे त्याचं नाव झालेलं आहे. कोणाचं नाव झालं? सीबीईसी च. कुणाचं? सीबीईसी च नाव काय झालंय? सीबीआयसी. कधी झालं हे नाव? एकतीस मार्च दोन हजार अठरा ला. कधी झालं? एकतीस मार्च दोन हजार अठरा ला. कॉन्सेप्ट क्लिअर झाली का? विभाजन कधी झालं? विभाजन ऐकायचं परत. विभाजन म्हणजे कुणाचं विभाजन? बोर्ड ऑफ रेव्हेन्यूचं. एकच मंडळ होतं ते, त्याचे दोन विभाग केले, एक डायरेक्ट टॅक्स साठी, एक इनडायरेक्ट टॅक्स साठी. इनडायरेक्ट टॅक्स साठी त्यांनी कुठला बोर्ड आणलेलं? सीबीईसी. आणि डायरेक्ट टॅक्स साठी सीबीडीटी, बरोबर की नाही? हा, मग त्यांचं विभाजन झालं. कधी झालं? तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला कायदा संमत झाला आणि एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट ला तो कायदा लागू झाला. कळलं का? आणि एकतीस मार्च दोन हजार अठरा ला सीबीईसी च नाव बदललं आणि सीबीआयसी म्हणजे Central Board of Indirect Tax हे नाव ठेवलेलं आहे. काय अडचण? समजलं व्यवस्थित? गुड.